बांधकाम करण्यासाठी घरी येणारा मिस्त्रीच तिवसा येथील सुवर्णकाराचा संशयित मारेकरी निघाला. स्थानिक गुन्हे शाखेने चोवीस तासात गुन्हा उघडकीस आणला. रोशन दिगंबर तांबटकर वय पंचवीस वर्ष, राहणार देऊरवाडा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा असे अटक संशयित आरोपीचे नाव असल्याची माहिती पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. संजय मांडळे वय पंचावन्न वर्ष, राहणार त्रिमूर्तीनगर तिवसा यांचा सोमवारी सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी खून करण्यात आला. मुलगी वैष्णवी संजय मांडळे वय पंचवीस वर्ष यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला होता. संशयित रोशन हा गत चार महिन्यापासून मांडळे या सुवर्णकाराच्या घरी बांधकामाकरिता येत होता. मांडळे यांचा मुलगा वैशाख मांडळे हा आईला घेऊन डॉक्टरांकडे गेला होता. मांडळे घरी एकटेच असताना रोशन हा त्यावेळी मद्यप्राशन केलेल्या स्थितीत घरात पोहोचला. मजुरीच्या पैशांपेक्षा अधिक पैसे त्याने मांडळे यांच्याकडे मागितले. अतिरिक्त पैसे देण्यास त्यांनी नकार दिला. त्यामुळे संशयित रोशन बाहेर आला व बांधकामाचा लाकडी दांडा उचलून परत घरात गेला व मांडळे यांना रोशनने सोप सुपारी मागितली. ती दिल्यावर पानपुडा ठेवण्यास मांडळे वळले असता त्यांच्यावर लाकडी दांड्याने वार करून त्यांचा खून केला. अलमारीचे लॉक तोडून ऐवज घेऊन तांबटकर दुचाकीने निघून गेला. त्याला मंगळवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी देऊरवाडा येथून अटक केली. संशयित रोशन याला न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पत्रकार परिषदेला अपर पोलीस अधीक्षक विक्रम साळी, एसडीपीओ सचिंद्र शिंदे, पोलीस निरीक्षक किरण वानखडे, ठाणेदार प्रदीप ठाकूर उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.